भुसावळ येथे गुरुदत्त मंदिर मूर्ती स्थापनेनिमित्त नगर प्रदक्षिणा व कलशयात्रा संपन्न. भुसावळ येथील तुकाराम नगरमध्ये गुरुदत्त मंदिर मूर्ती स्थापनेनिमित्त जलकलश यात्रा व मूर्त्यांची भव्य मिरवणूक व कलश यात्रा काढण्यात आली. तुकाराम नगरमधील स्वामी निवासापासून सजावट केलेल्या रथामध्ये श्री गुरुदेव दत्तमूर्ती, गणपती मूर्ती, कळस व घंटा याची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. स्वामीनारायण मंदिराजवळ प्रथम पूजन केल्यानंतर मूर्ती तुकाराम नगरमधील विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर, नियोजित राम मंदिर, जागृत हनुमान मंदिर प्रांगणातून प्रस्तुत कलशयात्रा नियोजित ठिकाणी आणण्यात आली. कलशयात्रा मार्गावर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या व ठिकठिकाणी महिलाद्वारा मूर्त्याचे पूजन केले जात होते. या कलशयात्रेत तुकाराम नगरमधील रहिवासी, गुरुदत्त मंदिर समिती सदस्य, भाविक व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्त मंदिरात मूर्ती प्रतिस्थापना कार्यक्रम 3 दिवस सुरू राहणार आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता आपण सगळेजण मंदिरावर जाणार आहोत.
आज आपण कलश यात्रा आपण प्रारंभ करत आहोत. येणाऱ्या 3 दिवसांमध्ये या ठिकाणी आपण गुरुदत्त महाराज, गणपती यांची प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम आपल्या या ठिकाणी आहे. पहिल्या दिवशी गणपतींना जे मंत्रोपचाराद्वारे आणि त्यांच्या षोडशोपचार जे पूजा आहे गुरुजींच्या हस्ते होणार आहे. दुसऱ्या दिवशी होम हवन, जे नैवेद्य वगैरे त्याचाही कार्यक्रम आहे. त्यानंतर 1 तारखेला आपला या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. त्या त्या अनुषंगाने आम्ही सर्व तुकारामनगरवासी आपणास विनंती करत आहोत की येणाऱ्या या 3 दिवसात या भक्तिमय वातावरणाचा आपण आनंद घ्यावा आणि 1 तारखेला महाप्रसादाकरता सर्व भाविक भक्तांनी यायचंय आणि मोठ्या आनंदाने महाप्रसाद ग्रहण करायचा आहे.
सगळे मंदिर होते, गुरुदत्ताची कमी होती आणि ती पण झाली, गुरुदत्तांनी करून घेतले, त्यामुळे मी सगळ्यांचे धन्यवाद.
जय गुरुदेव.
अनुभवलं असेल की ज्यावेळेस आम्ही आपला स्वामी समर्थांचा प्रकट दिन साजरा केला, त्या दिवशीच आमच्या डोक्यात कल्पना आली की आपण एखादं मंदिर इथे आपलं स्वामींचं असावं. पण ॲक्च्युली स्वामींचं मंदिर म्हटल्यानंतर आम्ही म्हटलं की खूप जास्त त्याची सेवा कोणी करणार नाही इतकी. त्यामुळे आम्ही म्हटलं की चला आपण दत्तगुरूंची, आणि त्यासाठी सर्वांनी खूप सहकार्य केलं आणि सर्वांच्या मदतीने झालं, कोणाच्या एकट्याच्या सहकार्याने ते झालेलं नाही. त्यामुळे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि दत्त महाराज खरंच माझ्या मनात होतं तसं खरंच आता मी शब्दच मी वर्णन नाही करू शकत.
होणार आहे आणि मंदिर होणार आहे असं सगळीकडे पॉझिटिव्हिटी येईल, खूप छान वाटेल आणि कारण होऊन जातं की सगळेजण आपण एकत्र येतो, आपले मन एकत्र येतो, विचार एक असतो, तर खूप सुंदर झालं आपल्या कॉलनीत हे झालं तर. आणि इवन मला वाटतं ही माझी पहिली फर्स्ट प्रभात फेरी असेल जी पूर्ण फॅमिलीसोबत आहे असं, तर छान वाटलं आणि thank you सगळ्यांना की एवढं सगळं मोठं पाऊल उचललं असं. Thank you.